हॅलो, मी पूजा तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. होळीची पूजा करण्यासाठी पूजेचं ताट छान सजवून मी निघाली होळीची पूजा करण्यासाठी. चला तुम्ही पण माझ्यासोबत होळीची पूजा करायला. त्याआधी तुम्हा सर्वांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. या होळीमध्ये तुमचे सर्व निराशा, दारिद्र्य, संकट जळून खाक हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. होळीची पूजा करायला गेलो तर तिथे होळी छान अशी तयार केली होती. यावर्षी होळी पूजनाचा मुहूर्त खूप लेट होता, म्हणून आपल्या सोयीने सर्वांनी होळीची पूजा केली. कुणाला वाटलं तर त्यांनी 11:15 नंतर केली, कोणी त्याच्या आधीसुद्धा केली. आम्ही 9च्या आसपास होळीची पूजा करून घेतली. सर्वांनीच होळीची पूजा करून घेतली. सर्वांची होळीची पूजा करून झाल्यावर होळीला पेटवण्यात आले. भारतीय संस्कृतीत प्रत्येक सणाचं आपलं आगळं वेगळं महत्त्व आहे. होळीच्या दिवशीपासून थंडीला पूर्णविराम मिळून उन्हाळ्याला सुरुवात होते असं म्हटलं जाते. आपल्यातील निराशा, वाईट खुणं ही होळी जाळून टाकते. आधी जी होळी जळायची ती 5 दिवस कंटिन्यू जळत राहायची. आताही कुठे कुठे जळत असेल, पण कुठे कुठे ती एकाच दिवसात विझली जाते. आधी सर्वांजवळ खूप वेळ राहत होता, त्यानुसार सण साजरे करत होते. आता लोकांजवळ वेळ कमी आहे, त्यानुसार सगळे सण साजरे केले जातात. एकदा होळी पेटवून झाली आणि माझ्या पाखीला घाई लागली ती कलर खेळायची आणि तिने सुरुवातच माझ्यापासून केली. त्यांना जसजशी समज येते तसं तसं ते प्रत्येक सण एन्जॉय करतात. माझी पाखीनेही यावर्षी होळी हा सण खूप छान पद्धतीने एन्जॉय केला. खरं तर होळी खेळून ती एवढी हॅपी होती की काय सांगू. बघा पाखी मला कसा कलर लावत आहे. मला नाही तर होळी जाळण्याच्या ठिकाणी जेवढे जण उपस्थित होते त्या सर्वांना पाखीने गुलाल लावला आणि घरी आल्यावर तिच्या पप्पांनाही गुलाल लावला. आणि बघा किती आनंदात दिसत आहे माझी पाखी. एका होळीची पूजा करून आल्यावर आम्ही सर्वांनी जेवण आटपवले आणि नंतर दुसऱ्या होळीच्या पूजेचा मुहूर्त 11:15 नंतर होता, तिथे पूजा करायला महादेवाच्या मंदिरात जाऊनही आम्ही पूजा केली. तिथेसुद्धा होळीचं छान सेलिब्रेशन सुरू होतं. पाखीला तिथे कोणी कलर लावायला मिळालं नाही म्हणून तिने स्वतःपासूनच कलर लावायला सुरुवात केली. बघा कशी स्वतःलाच कलर लावती आहे. त्यानंतर पाखीला दिसले ढोल नगाडे, मग त्याचाही आनंद तिने लुटून घेतला. बघा नगाडा किती सुंदर वाजवत आहे. होळीची पूजा झाल्यावर तिथेसुद्धा सर्वांनी एकमेकांना होळीच्या शुभेच्छा देऊन गुलाल लावून घेतला आणि सर्वांनी डान्स केला.
दुसऱ्या दिवशी सकाळी होती रंगपंचमी, त्यासाठी पाखी झाली आहे रेडी. आणि बघा तिच्या फ्रेंड्सला, तिच्या वयाचे तर मुलं नव्हतेच, पण तिच्यापेक्षा थोडे वयाने मोठे आहेत, पण तिचे फ्रेंड्स आहेत, त्यांच्यासोबत ती होळी खेळू लागली. सर्वांवर कलर उडवून पाखीने छान पद्धतीने होळी खेळली. तिला त्याचा खूप आनंदही होत होता. त्यानंतर आम्हीही पाखीसोबत होळी खेळलो, घरच्यांनाही थोडं भिजवलं. प्रत्येक सणाचं आपलं असं वेगळं महत्त्व असते, तसंच होळीचं पण आहे. होळी आपल्यातील दुःख, निराशा, दारिद्र्य, वाईट विचार, वाईट शक्ती यांचा नाश करते आणि सर्व एकत्र येऊन होळी सेलिब्रेट करतात. आता पाखीचंच बघा, पाखीपेक्षा वयाने ते मुलं मोठे आहेत, पण त्याचा त्यांना फरक नाही, एकत्र येऊनच ते होळी खेळत आहे. तसंच आपलं आहे, ओळखीचे असो नसो, आपण प्रत्येकालाच गुलाल लावून होळीच्या शुभेच्छा देतो. यावर्षी पाखीने होळी हा सण खूप छान पद्धतीने एन्जॉय केलेला आहे. पाखीची होळी खेळून झाल्यावर आम्ही थोडाफार फोटोशूट केला. होळीच्या दिवशी आमच्याकडे चना पोहे हा बेत होता. तुमच्याकडे नाश्त्याला काय बेत होता नक्की सांगा. बहुतांश ठिकाणी जेवणात मात्र नॉनव्हेजचाच बेत असणार, हो ना? तुम्ही होळी कशा प्रकारे सेलिब्रेट केली नक्की कमेंट्स करून सांगा. पाखीचं होळी सेलिब्रेशन तुम्हाला आवडलं की नाही तेही कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.